आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
सामाजिक बांधिलकी जपत ऑरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचं अजून एक पुढचं पाऊल, मोफत महिलांच्या गर्भाशय व मुखाची कॅन्सर तपासणी. ऑरा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये आरोग्य शिबिराचा शुभारंभ करताना पुणे महानगरपालिकाचे सहाय्यक आयुक्त सुरेखा भनगे तसेच ward medical officer doctor Swati Badiye, हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर माननीय श्री बालाजी कल्याणे, हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रियंका सूर्यवंशी यांच्या हस्ते दिनांक 9 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता दीप प्रज्वलन करून धन्वंतरी मूर्तीचं पूजन करून सुरुवात करण्यात आली. प्रस्तावना हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर यांनी केली. तसेच कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरितेश देशपांडे यांनी त्यांच्या गोड शब्दात सादरीकरण केले. युवा क्रांती फाउंडेशनचे अंतर्गत पोलीस मित्र महाराष्ट्र राज्य शिवाजी शेलार, महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष वसुधा नाईक, महाराष्ट्र राज्य महिला प्रदेश अध्यक्ष राजू चौधरी, पुणे जिल्हाध्यक्ष अमित तांबे, पुणे जिल्हा युवा अध्यक्ष राजू पन्हाळे, पुणे जिल्हा युवा मार्गदर्शक गिरीश श्रीखंडे, आंबेगाव तालुका अध्यक्ष हर्षला मुलानी, महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्ष संकेत गवळी, हडपसर तालुका अध्यक्ष इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य सर्व पदाधिकारी व महिला, भारती विद्यापीठ महिला दहीहंडी तसेच पुणे महानगरपालिकेतील सर्व महिला व इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघ तसेच भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमधील महिला व ऑफिसर स्टाफ तसेच Inner Wheel Club of Pune wings president Ujjwala Navale आणि व्हाईस प्रेसिडेंट सुविधा नाईक, विविध क्षेत्रातील महिला पुरुष मोठ्या संख्येनं मान्यवर उपस्थित होते. प्रस्तावना ॲरो मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचे जनसंपर्क अधिकारी अनिल रेळेकर यांनी सन 2025 या वर्षात चालू केलेल्या आरोग्य शिबिरासंदर्भात माहिती दिली. या तपासण्या करणं किती गरजेचं आहे, आजाराच्या आधी तपासणी केल्यानंतर काय काळजी घ्यायची हे सर्व महिलांना फारच सुंदर पद्धतीनं समजून सांगितले आणि सर्व महिला वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचं नियोजन माननीय योगेश कल्याणे यांनी केलं होतं. जवळजवळ 170 मोफत महिलांची तपासणी करण्यात आली. या तपासणीसाठी 4500 प्रत्येकी खर्च येतो, त्यामुळे जवळपास 7,65,000 रुपये महिलांचे वाचले. माननीय बेक प्रोजेक्ट कॉर्डिनेटर व प्रयासचे माननीय चारुहास रेडकर, ब्रह्मानंद तसेच डॉक्टर स्मिता जोशी या संस्थेचे व आरा हॉस्पिटलचे डॉक्टर व पूर्ण स्टाफ यांचंही मोलाचं सहकार्य लाभले. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ही तपासणी पूर्ण झाल्यावर बऱ्याच महिलांनी हॉस्पिटलचं मनापासून कौतुक केले आणि भविष्यातही असे विविध उपक्रम घेत राहा, आम्ही नक्की कार्यक्रमात सहभागी होऊ असं आवर्जून सांगत होते.